मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी मुंबई इंदूर नव्या रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणारा अठरा हजार छत्तीस कोटी, कोटी रुपयाचा प्रकल्प नव्या रेल्वे मार्गाने प्रवास होणार सुखकार मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग तीनशे सहा किलोमीटरचा रेल्वे मार्ग छत्तीस नवीन रेल्वे स्थानी दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार सहा जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान स्थानिकांना रोजगाराची संधी मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणारा रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत अठरा हजार छत्तीस कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गाव आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडले जाईल दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वेमार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल त्याचसोबत प्रवाशांची गतिशीलता सुधारेल या भागातील लोकांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी Cuartil